आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी भूमिका घेतली की देशातल्या सगळ्या खासदारांचा निधी आरोग्य खात्यावर वर्ग केला पाहिजे. करोनासारखी महामारी, मोदी साहेबांनी सांगितले की देशातला गरीबातला गरीब नागरिक हा करोनामुळे मृत्युमुखी पडता कामा नये. आणि आपण बघितलं की सर्व खासदार असतील, सर्व आमदार असतील, भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, करोनाच्या काळामध्ये रस्त्यावर होते. ज्याला अन्न नाही त्याला अन्न, धान्य नाही त्याला धान्य, ज्याला वॅक्सिन नाही त्याला वॅक्सिन, ज्याला औषध नाही त्याला औषधी. आणि एवढंच नाही तर ऑक्सिजन कमी पडल्यावर ऑक्सिजन सुद्धा द्यायची भूमिका ही भारतीय जनता पक्षाने घेतली. आणि मला अतिशय म्हणजे वाईट जरी बाब असली तर गर्वाने सांगावं लागणार आहे की नांदेडला ऑक्सिजनचे 2 प्लॅन्ट आम्हाला त्या काळात उभा करावं लागले आणि आदरणीय मोदीजींच्या सहाय्यता निधीतून तो प्लांट उभा राहिले. म्हणजे आपल्या देशाचा पंतप्रधान सामान्य जनतेची काळजी किती घेतो हे बघण्यासारखे. की त्यांच्या जोडीला मी खासदार आहे, फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री असतील, यांनी मोठ्या प्रमाणावर निधी दिला. उलट मी नांदेड मतदारसंघ सोडून लोहा कंधार मतदारसंघामध्ये किमान 50 कोटी रुपयाचा निधी मी स्वतः दिलेला आहे. मग माझा निधी कोणाचा आहे? मी दिलेला निधी कोणाचा आहे? मी कोणाच्या ताकदीवर निधी दिला? मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला निधी मिळाला आणि तो निधी इथे वाटण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ सुधाकरराव शृंगारेंनी दिला काय, प्रताप पाटलांनी दिला काय, या हाताने दिला काय, त्या हाताने दिला काय, त्याच्यामध्ये फरक करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांनी नेतृत्व स्वीकारल्यानंतर निधी जो दिला तो निधी आम्ही वाटप केलेला आहे. तुम्हाला विनंती करायची आहे, उद्या होणाऱ्या निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समितीची आहे, नगरपालिकेची आहे, ही त्याची सगळ्याची तालीम आहे. तुमचं महत्व आता जर या निवडणुकीमध्ये तुम्ही काही थोडीशी आहे काही केली, सुधाकरराव शृंगारे कसाही निवडून येते. नांदेडमध्ये असंच झालं. मला आणखी तुमच्या खूप म्हणजे प्रचंड नाराजी आहे. आपल्या लोकांनी जी पूर्वी मेहनत केली ती मेहनत कालच्या निवडणुकीत केली नाही. कालच्या निवडणुकीत जर तुम्ही तुमच्या इमानदारीनं काम केलं असतं तर आणखी 1 लाखाची लीड वाढवण्याची ताकद तुमच्यामध्ये होती. पण तुमचं तुम्ही छातीवर हात ठेवून विचार करा की आपण कुठल्या पद्धतीने काम केलं, आपण कशा पद्धतीने फिरलो. तुम्ही विरोध केला नाही, पण फिरायचं म्हणून फिरायचं, पण एकालाही तुम्ही समजून सांगायची भाषा म्हणजे सगळ्यांनीच केली असं नाही, त्या टोकापर्यंत तुम्ही गेला नाही. तुम्ही टोकापर्यंत जा. माझ्यासाठी जी चूक केली ती शृंगारेसाठी करू नका, ह्या हात जोडून विनंती तुम्हाला करणार आहे.
काही लोक जातीचा भ्रम, काही लोक खासदारांना प्रश्न मांडले नाही. आमच्या भागामध्ये हे पीक नाही, ते तुमच्या इकडे सुरू झालं. खासदाराचं शिक्षण किती आहे? खासदाराच्या शिक्षणाची गरज नाही. प्रताप पाटील चिखलीकरापेक्षा सुधाकरराव शृंगारेने लोकसभेमध्ये अधिक प्रश्न मांडले, ते तुम्हाला मी सांगणार आहे. अरे, तुमचं शिक्षण किती आहे याच्यापेक्षा तुम्ही या भागाची तळमळ किती करता, या भागासाठी प्रश्न किती मांडता, हे सगळ्यात महत्वाचं आहे. माझ्यापेक्षा सरासरीमध्ये हजेरीमध्ये सभागृहात उपस्थित राहणारा खासदार कोण, तर सुधाकरराव शृंगारे आहे. एखाद्या वेळेस मी डुम्मा मारला असेल, पण सुधाकरराव शृंगारेने कधी अधिवेशन चालू असताना डुम्मा मारला नाही. सातत्यानं प्रश्नावर बोलणारा, सातत्यानं तळमळ करणारा खासदार या निमित्तानं आपल्याला भेटणार आहे. आणखी तुम्हाला काय पाहिजे हो?